कसं आहे, शेतीत घाम गाळल्या शेवट बी पिकत नाही हो.
किती लागलं मगाशी मला ती वाढताना.
हा, हिनं सगळं आज बांधाचं गोचाड आणलं बा.
<laughs> गोचाड आता त्यांना
गोचाड म्हणजे ह्या काही असलं झाड तुम्ही म्हणसाल गोचाड म्हणजे काय असतं, ते असली झाडं लय उगवते ती. तुमच्याकडे त्याचं वेगळं नाव असेल पण आमच्याकडे याला
कार बहिणीनं. तर बघा स्वयंपाक हे झालाय. सकाळपासून रानातली कामं होती. आज माका घेतली पेरून शिना, म्हणजे चालू आहे अजून पेरायला. मी घेतल्या भाकरी ही करून शिना. तर ही बघा इथं भाकरी केल्या त्या. आता मला म्हणलं लवकर ही खा खाली घरचं उरकून शिना जायचं. निमार्द करून आली या बांधाची ही घाण काढली वरची. त्यांना म्हणलं जरा माळव्याला पण रान ठेवा विस. होय म्हणलं लय माळवं करून डसकं लावती तू, माळव्याला रान ठेवाय नुसतं रान पडाक पाडती, त्यात एक दोन सारं मका येईल. स्वयंपाक झालाय आता माझा. भाकरी ही केली ते घेतली त्या करून शिना. आता टोपलं घेऊन जाऊया घरात. घरी कोण नाही, सगळी काय गेले ती रानात. चालली खाली आता घरचं करत बसती म्हणते तर घरचं तुला सकाळ लवकर उठून शिना भाकरी कालवून कराय काय होतं या, नेमके कामाच्या टायमिंगला स्वयंपाकाला गुत्ती या. पावसा पाण्याचं घ्यायचं पिरून शिना पाडदिशी तसलं काय नाही. चला म्हणलं आली दहा बारा भाकरी केल्या, घरात टोपलं ठेवलं, चुली जवली. म्हणलं आता पाडदिशी जावं नाही तर अजून कालवा करतेल. मग तशी मी येऊन शिना मागाशी गेली बरं का बांधाची ही मग बऱ्यापैकी घाण काढून गेली या. लेकरं भुके असलेली म्हणलं लेकरं पण ह्यांना अब्दू लागते ती या, म्हणून शिना परत ह्यांना म्हणलं अहो चार पाच भाकरी करू द्या म्हणलं, पोरं पोरत भुके असलेली. गडबडीतनं गेली. तेव्हा ही टाकले रोटरून शिना. ही डबल रोटरले बरं का, ह्या जरा लय जरा म्हणून तर लय घाण होती म्हणून शिन डबल रोटरलंय. आणि त्या तिथं बघा मी बांधाची घाण काढली आणि रानात ना घाण पोरांनी किती काढली किती नाही पण तुम्हाला मी दाखवती. इतकी घाण निघली का ना ह्या बारीच्यान जरा हलगर्जीपणा झाला रानाकड, ह्या तुकड्याकडे बरं काय एवढ्या ह्या ह्या एवढ्या तुकड्याकडे जरा हलगर्जीपणा झाला. तर पोरांनी म्या किती तोडले तुम्हाला दाखवते बघा. ह्या इथं तोडून असं लावलंय म्या पोरांनी, ह्याने का म्हणजे आम्ही तोडलं आणि ह्यानी वर लावलंय. तर ह्या ही इथं एवढं ढीग निघलाय, लय म्हणजे लय घाण निघली. ती बांधायचं काढायचीच आहे घाण, पण आता उन्हाळ्यात ह्यानी म्हणते ते आता काय जुळणार नाही. ह्या ही चिपाड ही ही ढीग पोरांनी टाकलाय बरं का. ह्या ही सगळं काय असेल ती लेकरांनी माझ्या केलंय. आणि बांधायला पूर्णपणे अशी घाण होती चिपाड ती पूर्णपणे असं घेतलं काढून शिना. बघा इकडं दादू आणि मुंकू पेरणी यंत्रावर उभारले ती. ही दोन तीन सारं झाल्या तया इकडं असं पेरून शिना. हा दोन तीन म्हणून तर निम झालंय, निम राहिलं या. त्यांनी उभारले तर त्या कडेला लय वडाताण करून घेतली. परत म्हणलं कार्यक्रमाच्या टायमिंगला जुळणार नाही सगळं, ह्यातच आपण गुतायचो, कुठलंच काय होणार नाही. म्हणून ह्यांनी म्हणलं आजच्या दिवसात काय पण करून शिना घेऊया पिरून शिना. तर ही बघा आता ही सांडलं इथं असं. ही परत कडाचा जी काकरी आहे का नाही ती मुजवून घ्यावं लागलं आपल्याला साऱ्यांना, तशीच उघडी राहिली. डबल रुटरून शिना फनकातलं काय नाही बरं का, डबल रुटरून घेतलंय तेवढं आणि पेराय चालू केलंय. सकाळी ह्यांनी पिशव्या जाऊन आणल्या, खाजा आणलं, जे काय लागतंय ते सगळं आणलं. आजच्या दिवसात तयारी केली दाजीबानं, लय म्हणजे लय वाडातान केली. होय लय वाडातान करून शेवटी घेतलंच का नाही पेरून शिना.
वडीलच बी टाकावं लागतंय.
आवाज जायचं होतं आज प्याला जायचं होतं, पण काय नाही आज ह्यांनी गडबड केली लय मोठी. तर करू द्या, चांगलं आहे पाऊस पाणी यायच्या आधी ही गरजेचं आहे करून घेणं. जित्राबांची वैरण म्हणा, आपलं पीक पाणी म्हणा, आपल्याला दुसरा कुठला आधार नाही, हीच मोठा आधार आहे.
अहो रानं वापशाला आली तोपर्यंत नाही पेरायचं, मग रानं वाळली की परत भिजवा, पाणी लावा आणि परत पेरा. एवढा कुठं न करू तर पंधरा दिवसा अगोदर मका उगवली तर पंधरा दिवस पुढं मका निघते. पंधरा कसं वीस दिवस, कमीत कमी एक पंचवीस दिवस मका पुढं निघते.
आणि
उन्हाळ्याचं कसं असतं, रानं हडकली की जरा वडून येते ती पिकं, आणि आपल्याला उन्हाळ्यात पाणी कमी पडतंय हो.
वडून येते ती पिकं
परत हाता तोंडाला यायचं आणि पाणी वाचून जायचं.
आणि नेमकं पाणी.
त्यापेक्षा आता जगाच्या बराबरीनं आपण बी कुठं तर मागं जावं की ते मोर राहिलं.
तर मी मगाशी म्हणलं तुम्हाला प्याला जायचं होतं. प्याला जायचं कारण काय माहिती आहे का बहिणीनं, तिथं पप्पांनी नारळ घेतले तर मला म्हणलं अगं नारळ घेतले तर या आणि दे महेशला पाठवून नका तू येते या, दोघं पण या नाही तर नाही म्हणलं आज पेरणी चालू केली म्हणलं आज पेरून घेऊ घेऊ द्या आणि मग उद्यापासनं तयारी चालू, तशी कालच्यापासनं तयारी चालू केली या.
तयारी चालू केली पण एवढं आता कसं आहे बरं का, बोलीत बी आपलं माती आड काढलं आणि सारं नाकं बांधून घेतली, दंडफिंड केला का नाही, मग हे काम झालं बघा. परत जेव्हा उगून येईल तेव्हा हा हो करा यायचं आपलं. आणि ते बी किती सकाळ संध्याकाळी यायचं आहे. परत आपलीच कामं बघायची ती नाईट्यात गायटा परत सगळा संघ व्हायचा.
लय म्हणजे परत राहीलच
बघायला गेलं तर आठ दिवस राहिले तर कार्यक्रमाला, आणि आठ दिवसात अजून ही चार दिवस जर लेट केलं पेरायला तर ही बी होत नाही आणि परत ते बी करत नाही.
ती, परत लांबत लांबत तसं चार आठ चार आठ दिवस परत लांबतच जाणार आहे. त्यापेक्षा जेवढं गडबड होईल तेवढं करून घेतलेलंच लय चांगलं आहे.
त्या जुना माणूस असलं किंवा ती माहितीचा माणूस असल्यावर ते कार्यक्रमाचं साहित्य आपल्याला वाटतंय लय किरकोळ आहे, पण ते आपल्याला हिथनं एक तिथनं एक आणायचं, ह्यात आपला वेळ जाणार आहे.
पण पप्पांनी एक काम तुमचं केलं की हलकं,
हा नारळ घेतलं तेवढं एक हलकं झालं. तिथं त्यांच्या भागात आहे ती आपली शेतकरी झाडं, त्यांना हिनं सांगितलं, त्यांनी आपलं बघून तिथं नारळ घेऊन ठेवले. तर
एक ठिकाण नारळ घेतले तर एक दीड ठिकाण नारळ घेतले तर म्हणलं गा तू जर म्हणली ये तर ये तुम्ही, यायची काय अडचण नाही, पण आधी महेशला विचार म्हणलं मग मला फोन कर. पेराय चालू आहे, दादू एकीकडं आहे, वंकार एकीकडं आहे, तिथं आपली ताय पण बसली या, उतरली पोरं. पोरं का ते ही होत नाही म्हणून नाही केलंय काय
काय होतंय जरा रान थोडंसं जास्त वलसर आहे इकडं, ब्याच्यावर मका पडत नाही म्हणून दोघांना दोन्ही कोपऱ्याला उभा राहावा म्हणलं, कारण इकडे दोन्ही कोपऱ्या उघड्या राहतील.
त्यामुळं होय.
हां जरा थोडंसं नेट लागेल ट्रॅक्टरला, बाकी काही नाही. पण हे बघा आहे असं रुटून पेरून घेतलंय. तुम्हाला हिरवगार म्हणजे गवताही देठं दिसते, पण दोन दिवसात ऊन पडलं तर गावात सुकून जातंय.
आजचा डो म्हणजे जे मटेरियल आणलंय कितीच आहे आजचं?
पाच हजाराचं सगळं साहित्य आहे आज.
जे काय आज बी भरण आहे, खाजा असू द्या काय असू द्या, सगळं पाच हजाराचं आहे. नुसतं बी भरण पाच हजाराचं झालंय, ट्रॅक्टर भाडं वेगळं आहे. दुसरी गोष्ट अजून जी काय लागणार आहे टिंजर म्हणा, ती औषध, आळीचं औषध, ही दुसरं अजून
अहो कसं बी मका तोडोस तर मकाचा निसता वैयक्तिक ब्यापासनं खाज्यापासनं त्याचं औषधाची फवारणी हे सगळं काढलं तर पंधरा हजार पुरत नाही तर. आणि मेहनतीचं ट्रॅक्टरचं भाडं वेगळं आहे, म्हणजे एक एकर मका पिकवायला कमीत कमी तीस हजाराचं बजेट बसतं या.
नुसतं पीक वस्तू आणि काढसतो
पिकवस्तोर ट्रॅक्टर भाड्या सगळं सगळं सुखाचं नाही. नको वाटतंय काय वेळा भांडवला वाटून शेती नको वाटते, पण नाही करावं तर आपली चार जित्राबाई ती त्यांना बी वैरण होती. आणि दुसरी गोष्ट हातभार आपल्याला बी लागतोय की चार पोत्याचा.
खायला घरात
पावसाळी दग आपल्या इथनं इकडे गेलं पण इकडल्या इथनं पाच सात पोती झाली की खर्च निघाला आरामशीर. त्यात मकाला रेट भरपूर आहे तो, चौदाशे पंधराशे रुपये दर आहे.
मकाला लय रेट आहे तर चौदाशे बावीसशेवरनं तेवढ्यावर आली मका. काय सांगायचं तुम्हाला, लय म्हणजे लय डोकं आउट झालंय. पण असू द्या, करता करविता परमेश्वर.
जास्तच आहे, पण काय करता वर जर आपण कडवाळ पेरलेलं ती कुजून गेलं पावसाळ्यात आहे असं. आणि काय झालं रोटरताना ती चगाळ आधी कडवाळ ती काय रोटरच लागला नाही. मग आम्ही चौघांनी परत ती दाताळण काय केलं सगळं गोळा केलं आणि लेकरांनी दोन ती परत बांधायला ढेक टाकलं, तेव्हा ती रान सोजाळ झालं आणि पेरायला ज्या मापचं झालं.
वडलं.
कसं आहे शेतीत घाम गाळल्या शेवट बी पिकत नाही हो.
किती लागलं मगाशी मला ती वाढताना
हा हिनं सगळं आज बांधाचं गोचाड आणलं बा.
गोचाड आता त्यांना
गोचाड म्हणजे ह्या हे असलं झाड तुम्ही म्हणसाल गोचाड म्हणजे काय असतं, ते असली झाडं लय उगवते ती. तुमच्याकडे त्याचं वेगळं नाव असेल पण आमच्याकडे याला गोचाड म्हणते ते. आणि हे जर दाखवण्यात हातातनं मोबाईल खाली पडला होता.
काय जा करायचं, अवसर गेल्यावर झालंय. काम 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 कुठलं करायचं आणि कुठलं नाही. आता मगाशी म्हणलं कडीपातीचं ठप्प तोडायचं आहे तर सगळी कामं संग जायचं.